श्री स्वामी समर्थ. मी लग्नातल्या हळदीचं गाणं एक म्हणून दाखवते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. मांडगवाच्या दारी बाई, मांडगवाच्या दारी, कोण फिरती हवईशी, कोण फिरती हवईशी, कोण फिरती हवईशी, नवऱ्या बाळाची मावईशी, बाळाची मावईशी, नवऱ्या बाळाची मावईशी. मांडगवाच्या दारी कोण फिरती गवळण, फिरती गवळण, कोण फिरती गवळण, नवऱ्या बाळाची मावळण, नवऱ्या बाळाची मावळण, बाळाची मावळण, नवऱ्या बाळाची मावळण. मांडगवाच्या दारी घड केळीचा पिकल्याला, केळीचा पिकल्याला, घड केळीचा पिकल्याला. नवरा इंग्रजी शिकल्याला बाई, नवरा इंग्रजी शिकल्याला, इंग्रजी शिकल्याला, नवरा इंग्रजी शिकल्याला. मांडगवाच्या दारी केळी फणी ख फणी केळाची पिकल्याली, फणी केळाची पिकल्याली, फणी केळाची पिकल्याली. नवरी इंग्रजी शिकल्याली, नवरी इंग्रजी शिकल्याली, इंग्रजी शिकल्याली, नवरी इंग्रजी शिकल्याली. मांडगवाच्या दारी दारी मांडव घाला बाई, घाला सव्वा ग एक ऐर, घाला सव्वा ग एक ऐर. इन इवाई झाल्या याती एका मातची लेक ऐर, मातची लेक ऐर, एका मातची लेक ऐर. पाच दुरड्या रुकव्यत सावी दुरडी भातायाची, दुरडी भातायाची, सावी दुरडी भातायाची. माझ्या ग भाव जय बाई भारी गरीतीची, भारी गरीतीची, भावज भारी गरीतीची, भारी गरीतीची, भावज भारी गरीतीची. श्री स्वामी समर्थ.